शेतकऱ्यांच्या प्रश्नावर Kisan Kranti संघटनेकडून शेतकरी आंदोलनाचं दुसरं पर्व सुरू होणार आहे. Deta Ki Jata असा इशारा देत 26 जानेवारीपासून राज्यात आंदोलन सुरू करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांचं प्रबोधन करणारी यात्रा काढण्यात येणार असून 19 फेब्रुवारीला या यात्रेचा समारोप शिवनेरी गडावर करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांनी संप जाहीर केल्यानंतर Puntamba शेतकरी आंदोलनाचं केंद्रबिंदू झालं होतं. याच ठिकाणी पुन्हा किसान क्रांतीच्या सदस्यांनी बैठक घेत पुढील आंदोलनाची दिशा जाहीर केली आहे. 3 जून 2017ला मुख्यमंत्र्यांनी दिलेली आश्वासनं पाळली नाहीत. त्यानंतर 1.5 वर्ष सरकारला मुदत देण्यात आली, मात्र अजूनही आश्वासनांची पूर्तता झाली नाही. त्यामुळे आता आचारसंहिता लागू होण्याआधी Deta Ki Jata असा इशारा देत आंदोलन करण्यात येणार असल्याचं किसान क्रांतीकडून जाहीर करण्यात आलंय.
किसान क्रांतीची महत्त्वपूर्ण बैठक आज Puntamba येथे पार पडली आहे. किसान क्रांतीचं दुसरं पर्व शेतकरी आंदोलनाच्या बाबतीत सुरू झालेलं आहे. धनंजय जाधव आपल्या बरोबर आहेत. किसान क्रांतीची इथून पुढची काय वाटचाल असणार आहे, कशा पद्धतीने आंदोलन जाणार आहे? धनंजयराव, काय आंदोलन होणार आहे, कसं पुढचं नियोजन आहे तुमचं?
खरं तर आजच्या या बैठकीमध्ये या सर्व कमिटीच्या निमित्तानं आपण या सगळा प्रोग्राम आपण ठरवलेला आहे. 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन, त्या निमित्तानं आपण आंदोलन सुरू करतोय आणि त्याची जी डेडलाईन आहे, आंदोलन जी संपल ती 19 तारीख आहे. म्हणजे ज्याच्या आत सरकारला आपल्याला न्याय देणं आम्हाला अभिप्रेत आहे. नाही दिला तर त्याची पुढची दिशा सुद्धा नंतर ठरलच.
नेमकं सगळ्या जिल्ह्यात जाणार म्हणजे तुम्ही कशा पद्धतीने जाणार, यात्रा घेऊन जाणार आहे का, कसं तुमचं नियोजन कसं आहे ते?
याच्यामध्ये नियोजन अजून आम्ही करतो. यात्रा तर याला म्हणता येईल किंवा आपण आता सुरुवात कुठून करायची आणि त्याचं शेवट तर आम्ही शिवजयंती आहे त्याच्यामुळं ते शिवनेरीवर त्या ठिकाणी आपण त्याचं पूर्णपणे समारोप होणार आहे.
मागच्या वेळेस तुम्ही मुंबईला गेला, त्यानंतर पुलतांब्यात येऊन तुम्ही घोषणा केली नाही, एक प्रकारचा शेतकऱ्यांशी विश्वासघात केल्याचा आरोप तुमच्यावर केला गेला. आता पुन्हा तुम्ही आंदोलन करताय, कसा शेतकरी तुमच्यावर विश्वास ठेवतील?
नाही, विश्वासघात मला तर वाटतं याच्याकरता आपण असं म्हणतायत किंवा विश्वासघात, तर विश्वासघातचा प्रश्न येत नाही. मुळात आंदोलन आम्ही उभं केलं त्या ठिकाणी आम्हाला आंदोलनाचा जो काही निर्णय होता तो निर्णय घेण्याचा संपूर्ण अधिकार कमिटीकडे होता. हरकत नाही, ते कुणाला पटलं नसेल, परंतु जे जे कोणी आंदोलन करते होते 4 वर्षामध्ये एकाच्याही सरकारने आंदोलकाला न्याय दिलेला नाही. त्यामुळे मला असं वाटतं की याच तुम्ही जो प्रश्न विचारला ह्या सगळ्या विषयाच्या विरोधात जाऊनच आज खऱ्या अर्थानं हे आंदोलन ताकदीने उभं राहतंय.
काही जुने आणि काही नवे सहकारी घेऊन आता किसान क्रांतीने आजपासून पुलतांब्यातून एक मशाल पेटवलेली आहे. ह्या नव्या कोर कमिटीचा प्रवास आता महाराष्ट्र कसा अनुभवणार आहे हे येत्या काळातच समजणार आहे. Prashant Sharma, Zee Media, Puntamba.